गुडीपाडवा hindu नववर्षातला पहिला दिवस. आनंद आणि सौख्य, गोडधोड आणि श्रीखंडपुरी. वाह! चैत्र पाडवा असे याला म्हणतात. याच सणाची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकांक्षा यादव आणि तुम्ही पाहताय आपलं लाडकं हक्काचं चॅनल Civic Mirror. नववर्षाची गुढी उभारली जाते तेव्हा नुसता काठीवर झेंडूची माळ, रेशमी वस्त्र आणि कडुलिंबाचं तोरण बांधलं जात नाही, तर उभी केली जाते उमेद, संस्कार आणि परंपरेची आठवण. गुडीपाडवा मराठी माणसाच्या नववर्षाची सुरुवात, हजारो वर्षाची परंपरा, संस्कृतीची साठवण आणि पुढच्या वर्षाची नवी स्वप्न घेऊन येणारा हा सण. गुढीपाडव्याचा इतिहास म्हटलं की थेट पौराणिक काळात पोहोचतो. आपल्या पुराणांनुसार याच दिवशी ब्रह्मदेवानं सृष्टीची निर्मिती केली होती. त्यामुळे गुडीपाडवा हा ब्रह्मदेवाच्या पूजनाचा आणि नववर्षारंभाचा दिवस मानला जातो. दुसरी एक महत्त्वाची दंतकथा सांगते की याच दिवशी प्रभू श्रीरामानं वनवासातून परत येऊन अयोध्येत विजय पताका उभी केली होती आणि त्याच विजयाच्या गुढीचा हा स्मृती दिन आहे. त्याचप्रमाणे आणखी एक कथा सांगते की शालिवाहन राजानं सत्तेवर येताच विजयी पताका म्हणून गुढी उभी केली आणि त्यानंतर शालिवाहन शकाची सुरुवात झाली. सहसा बरेच जण विचारतात, गुडीपाडवा म्हणजे नेमकं काय? गुढी म्हणजे विजयाची पताका आणि पाडवा म्हणजे प्रतिपदा, म्हणजेच चैत्र महिन्याचा पहिला दिवस, म्हणजेच मराठी नववर्षाची पहिली पायरी. या दिवशी सूर्योदयापासून घराच्या प्रवेशद्वाराजवळ अंगणात गुढी उभारली जाते. गुढी म्हणजे चौरस रेशमी कापड, साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पानं, फुलं आणि वरती चांदी किंवा तांब्याचा कलश ठेवलेली काठी. ही गुढी म्हणजे विजय, समृद्धी आणि शुभस्य शीघ्रम या मराठी मनोवृत्तीचे प्रतीक. गुढीपाडव्याची सकाळ ही अगदी विशेष असते. घर स्वच्छ करणे, रांगोळी काढणे, तोरण बांधणे आणि गुढीची तयारी करणे. कुटुंबातले सगळेजण नवीन कपडे घालून गुढीपूजनासाठी सज्ज होतात. या दिवशी कडुलिंबाची चव आपल्या जीवनात गोडवा आणि कडूपणा दोन्हीचे महत्त्व आहेत हे शिकवते. त्यामुळे कडुलिंबाच्या पानांचा गोडसर प्रसाद करून खाल्ला जातो. शिवाय पुरणपोळी, श्रीखंड, बासुंदी, उकडीचे मोदक अशा पारंपरिक पक्वानांची रेलचेल देखील असते. मात्र या सगळ्यांपेक्षा वेगळा गावाकडचा गुडीपाडवा काही औरच असतो. संपूर्ण गाव सजतं, देवळात गुढी उभी केली जाते, बैलगाई यांची सजावट होते, लोक गाणं, वाजंत्री, ढोल ताशांचा गजर करत गावातून मिरवणूक काढतात आणि संध्याकाळी गाव एकत्र येऊन भजन, कीर्तन, नाटक किंवा जत्रा करतो. गुडीपाडवा म्हणजे फक्त घरापुरताच सण नाहीये, तो संपूर्ण गावाचा जल्लोष असतो. मात्र या सणाची रंगत शहरातही काही कमी नसते. किरणांची माळ, लाइटिंग, सोसायट्यांमध्ये सामूहिक गुढीपूजन, सांस्कृतिक कार्यक्रम, लेझिम पथक, महिलांची हलगी, पुरुषांची ढोल ताशाची फौज आणि नव्या पिढीकडून आकर्षक रांगोळ्या.
पारंपरिक वेशभूषा, सध्या सोशल मीडियामुळे हा सण अजूनच रंगला जातोय. लोक उत्साहानं फोटोशूट्स करतात, कुटुंब एकत्र येतात. इतकंच नाही तर मोठमोठ्या मिरवणुकांचाही या सणाच्या दिवशी समावेश होतो. आजच्या काळात गुडीपाडवा हा सण फक्त गुढी उभारण्यापुरता नाहीये, तर नव्या संकल्पांचा, नव्या सुरुवातीचा दिवस मानला जातो. अनेक जण नव्या व्यवसायाची सुरुवात, गृहप्रवेश, वाहन खरेदी, लग्न कार्य, वास्तुपूजन अशा शुभ कार्यांसाठी गुढीपाडव्याचं महत्त्व मानतात. या दिवशी नव्या पिढीला आपली परंपरा समजावी म्हणून अनेकांकडून विविध उपक्रम देखील राबवले जातात, जसं की मराठी भाषण स्पर्धा, पारंपरिक पोशाख स्पर्धा, ढोल पथक. यामुळे या सणाला आधुनिक तरुणाईनेही स्वीकारलंय. नात्यात जपलेली ऊब, वयस्कर माणसांची आठवण, घराघरातलं हसू आणि गुढीच्या काठीवर फडफडणारी नववर्षाची उमेद. गुडीपाडवा हा सण फक्त परंपरेचा नाहीये, तर आपल्या आयुष्यभरासाठी बळ देणाऱ्या नव्या विचारांचा आहे आणि सकारात्मकतेचा आहे आणि संस्कृतीचा संदेश देणारा देखील आहे. यावर्षी आपणही आपल्या घराच्या अंगणात गुढी उभारा, पण त्याचबरोबर आपल्या मनात सुद्धा नवा विचार, नव्या प्रेरणांची गुढी उभारा. गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच दिलेली माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा Civic Mirror.